येत्या 9 ऑगस्टला प्रहारतर्फे छत्रपती संभाजीनगरला आक्रोश मोर्चा. डॉक्टर दगडू माने. कोल्हापूर जिल्ह्यातून टेम्पो ट्रॅव्हल्स व बस वाहनातून शेकडो कार्यकर्ते मोर्चाला जाणार. मोर्चे यशस्वी करण्याचा निर्णय. सर्वांच्या भल्यासाठी, सुरक्षित महाराष्ट्रासाठी ही भूमिका घेऊन प्रहार जनशक्ती पक्षाचे प्रमुख व आमदार बच्चूभाऊ कडू यांच्या नेतृत्वाखाली येत्या 9 ऑगस्ट रोजी सकाळी 11 वाजता छत्रपती संभाजीनगर विभागीय आयुक्त कार्यालयावर आक्रोश मोर्चा काढण्यात येणार आहे. शिरोळ, हातकणंगलेसह कोल्हापूर जिल्ह्यातून शेकडो पक्ष कार्यकर्ते व नागरिक मोर्चाला जाणार आहेत, अशी माहिती प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष डॉक्टर दगडू माने यांनी पत्रकारांना दिली. दरम्यान आमदार बच्चूभाऊ कडू यांच्या नेतृत्वाला व त्यांच्या लढ्याला बळ देण्यासाठी मोर्चा यशस्वी करण्याचा निर्धार कोल्हापूर जिल्ह्यातील प्रहारच्या कार्यकर्त्यांनी केला. कोल्हापूर जिल्ह्यात प्रहार जनशक्ती पक्ष यासह विविध सेलच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी बैठका घेऊन मोर्चाच्या पूर्वतयारीबाबत नियोजन केलं असून प्रहारच्या लढ्यात शेकडो लोक सहभागी होणार आहेत. दिव्यांगांना 6,000 रुपये पेन्शन देण्यात यावी. ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, महानगरपालिकामध्ये दिव्यांगांना राजकीय आरक्षण द्यावं. भूमिहीन बेघर दिव्यांगांना राहण्यासाठी 1 गुंठा जागा देण्यात यावी. दिव्यांगांची 10 लाखाची आरोग्य विमा पॉलिसी मिळावी. दिव्यांगांना सरकारी नोकरी तसेच बेरोजगार दिव्यांगांना व्यवसायासाठी जागा द्यावी. वृद्ध विधवा महिलांसाठी उत्पन्नाची अट 1 लाखापेक्षा जास्त करावी. विधवा महिलांसाठी महामंडळाची स्थापना करावी. दिव्यांगांना लाईट बिल व करामध्ये 50% सूट मिळावी. यासह सामान्य नागरिक, शेतकरी, शेतमजूर, महिला व निराधार यांच्या हिताच्या मागण्या करण्यात आल्या आहेत. येत्या 9 ऑगस्टला छत्रपती संभाजीनगर येथे होणाऱ्या आक्रोश मोर्चात मोठ्या संख्येने सहभागी व्हावे, असे आवाहन डॉक्टर माने यांनी केलं आहे.
सामान्यांना न्याय मिळाला पाहिजे ही भूमिका घेऊन प्रहारचे आम्ही कार्यकर्ते निघालो आहोत. येत्या 9 ऑगस्टला वंदनीय आमदार बच्चूभाऊ कडूसाहेब यांच्या नेतृत्वाखाली छत्रपती संभाजीनगरमध्ये शेतकऱ्यांचा भव्य असा मोर्चा आहे. 1 लाख लोक एकत्र येत आहेत. त्यामुळे कोल्हापूर जिल्ह्यातून सुद्धा आम्ही प्रहार जनशक्ती पक्षाचे पदाधिकारी असतील, दिव्यांग असेल, सगळे वेगवेगळ्या विभागाचे सेलचे पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असेल, नागरिक असेल, आम्ही या मोर्चाला जाणार आहोत. पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो की छत्रपती संभाजीनगरमध्ये 9 ऑगस्टला क्रांतिदिनी शेतकऱ्यांचा मोर्चा आहे. प्रहारच्या वतीने आयोजित केलं आहे. वंदनीय आमदार बच्चूभाऊ कडूसाहेब यांच्या नेतृत्वाला, आंदोलनाला बळ देण्यासाठी आपण या आंदोलनात लढ्यात सहभागी व्हावं ही कळकळीची विनंती करतो. धन्यवाद. जय प्रहार.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.